ओमन देशातून क्रूड ऑइल भारतात आणत असताना धुळ्याच्या देऊर या गावातील एकवीस वर्षीय यश देवरे हा पाय घसरून समुद्रात पडल्यानं बेपत्ता झाला असल्याची घटना घडली आहे. अठ्ठावीस जानेवारीपासून यशचा आपल्या कुटुंबियांसोबत संपर्क तुटला. एकोणतीस जानेवारीला ठाण्यातील Swaraj marine service private limited या कंपनीमधून यशच्या कुटुंबियांना यश चालत्या जहाजातून पाय घसरून पडला असल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान यश ज्या जहाजातून येत होता ते जहाज गुजरातकडे येत होतं. मात्र यश पाकिस्तानच्या सागरी सीमेजवळ पोहोचला कसा, असा सवाल उपस्थित करत त्याच्या कुटुंबियांनी एकच टाहो फोडलाय. तर समुद्रात बेपत्ता झालेल्या यशला शोधण्यासाठी शासनानं पुढाकार घ्यावा अशी मागणी यशच्या कुटुंबियांकडून करण्यात आली आहे.
आम्ही काय जास्त मोठी नाही, फक्त माझ्या मुलाची अपेक्षा होती, मी जाईल मम्मा, जाईल पप्पा. आम्ही फक्त त्याची अपेक्षा पूर्ण केली आहे. कोणी का असे ना, मी सगळ्यांना विनंती करते की माझ्या मुलाला सर्वांनी, सर्वांची अपेक्षा आणि सर्वांनी खूप खूप मदत करा आणि एका आईची अपेक्षा पूर्ण करा, एवढीच विनंती आहे बस, दुसरं काही नको दादा भाऊ.
राहणार देऊर, जिल्हा धुळे. माझा मुलगा यश अविनाश देवरे हा मर्चंट नेव्ही नोकरीसाठी गेला होता. तर चार जुलैला तो जॉईनिंग झाला शिपवरती. तर आम्हाला तिकडनं अठ्ठावीसपर्यंत त्याचा संपर्क चालू होता, अठ्ठावीस जानेवारीपर्यंत, सात महिन्यापर्यंत. त्याच्यानंतर तीस तारखेला या मुंबईच्या एजंटचा आम्हाला कॉल आला की तुमचा पोरगा मिसिंग आहे, त्याचा आम्ही शोध घेतो आहे असं तो बोलला. फोन ठेवून दिला. नंतर त्यांनी आम्ही तिथं ऑफिसमध्ये गेल्यानंतर दोन तीन दिवस उडवाउडवीचे उत्तर दिले, शोध घेतो आहे, असं आहे तसं आहे सांगत होता. त्याच्यानंतर त्यांनी पाच सहा दिवसात आम्हाला उत्तर दिलं की तुमचा पोरगा ते आम्ही सर्व हे केलं, तर सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे आम्हाला काही दाखवले नाही, त्याचे काही कागदपत्र आम्हाला देत नाही आहे तो. तर काही असेल तर तेवढं गव्हर्मेंटकडनं आणि मीडियाकडनं आम्हाला सपोर्ट करा. माझा मुलगा एकोणतीसच्या नंतर बेपत्ता झालेला आहे, तर काही असेल तर तेवढा संपर्क साधा आम्हाला. या घटनेची सखोल चौकशी व्हावी ही आमची इच्छा आहे.
सखोल चौकशी माझी इच्छा.
सरकारकडनं व गव्हर्मेंटकडनं सर्व चौकशी व्हावी ही आमची मागणी आहे.
यश देवरे हा तरुण मर्चंट नेव्हीमध्ये ठाण्यातील Swaraj Marine Service Private Limited या कंपनीमध्ये ओ एस पदावर कार्यरत होता. या दरम्यान सौदी अरेबियातील ओमान या ठिकाणी तो क्रूड ऑइल घेण्यासाठी गेला. तो बेपत्ता झाल्याची माहिती कंपनीनं दिली खरी, मात्र जहाज कधी आणि किती वाजेला येईल याबाबत यंत्रणेकडून कोणतीही माहिती दिली जात नसल्याचा आरोप यावेळी यशच्या कुटुंबियांकडून करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणी त्यांनी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे तक्रार देखील केली असून मानपाडा पोलिसात देवरे कुटुंबियांकडून अर्ज दाखल करण्यात आलाय. दरम्यान समुद्रामध्ये हरवलेला यश सापडावा यासाठी धुळेकरांकडून देखील देवाला साकडं घातलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.